अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. हे अष्टक इतके प्रभावी आहे, केवळ काही तासात रिझल्ट मिळाला. तुम्हीही स्वतः अनुभव घ्या, तुम्हालाही समजेल की हे अष्टक खूप प्रभावी आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात. प्रत्येकाला वाटतं की आपल्या अडचणी दूर व्हाव्या, अडचणीतून मार्ग मिळावा, तसेच कष्ट संकट हे दूर व्हावे असे प्रत्येकाला वाटते. घरामध्ये सगळे निरोगी आरोग्य चांगले राहावे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अशा गोष्टी घडतात, त्यातून दूर होण्याचे प्रयत्न तुम्ही भरपूर करता, तरीही ते संकट अडचणी दूर होत नाहीत. कोणाच्या घरामध्ये आजारपण असतं, कोणामध्ये पती पत्नीमध्ये सतत वाद असतात किंवा आई वडील दुःखी असतात, मुले दूर असतात. कोणी ना कोणी जीवनामध्ये काही ना काही कोणाच्या संकट असतात. त्या संकटामधून मार्ग मिळावा, घरामध्ये सुख आनंद वैभव ऐश्वर असावं, घरामध्ये मुलं बाळं सर्व आरोग्य असावी व सर्वांचं आरोग्य चांगले असावे, प्रगती व्हावी हे प्रत्येकाला वाटतं. तसेच आपल्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत म्हणूनच आपण देवांपर्यंत जायचं या गोष्टी नाहीत, तर आपल्या मुखामध्ये सतत नामस्मरण असावं. आपण स्वामी महाराजांचे, दत्त महाराजांचं नामस्मरण सतत करत राहावं. आपल्या जीवनामध्ये काही दुःख आहे, अडचणी आहेत, त्या लवकरात लवकर दूर होतात. तुमच्याकडे वेळ नाही किंवा तुम्हाला बरेच कामं आहेत, रोज कष्ट मेहनत हे प्रत्येकाला घ्यावी लागते, कारण जीवनामध्ये कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. तरीही आपले कष्ट हे दूर व्हावे, जीवनामध्ये आनंद असावा, सुख असावं असं प्रत्येकाला वाटतं. पण काही घरांमध्ये किंवा काही लोकांच्या जीवनामध्ये अशा काही अडचणी येतात की त्या अडचणीतून मार्ग मिळत नाही. जीवनामध्ये कधी कधी मन असं वाटतं मनामध्ये की आपल्या जीवनामध्ये काहीही उरलं नाही किंवा हे जीवन नको आहे असं प्रत्येकाला कोणाला तरी असं वाटतं की जीवनामध्ये जेव्हा दुःख असतं, हेच दुःख दूर व्हावे, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडावी, आपल्या जीवनामध्ये आपण आनंदी असावं, निरोगी असावं, आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती करावी हे प्रत्येकाला वाटते. मुलाबाळांना सुख लागावे, घरामध्ये तुमच्या वाईट नजर कोणाची लागली असेल किंवा घरामध्ये सतत भांडणं होत असतील, एकमेकाशी प्रेमाने कोणीही वागत नसेल, मुलं किंवा आई वडील दूर असतील, त्यासाठीही तुम्ही मनापासून हे अष्टक ऐकल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. काही वेळामध्येच मला याचा रिझल्ट मिळाला आहे, त्यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हीही मनापासून कोणतीही सेवा, उपाय किंवा कोणतेही महाराजांचे अष्टक, स्तोत्र किंवा आपण जे काही पठण करत आहात ते मनापासून व विश्वासाने ऐकावं व आपण विश्वास ठेवून हा मी हे केलं आहे तर माझ्या जीवनामध्ये काही चांगलंच होणार आहे असा विश्वास मनामध्ये नक्की ठेवावा.
तुमच्याही जीवनामध्ये काही अडचणी आहेत, दुःख दूर होत नाही, संकटातून मार्ग मिळत नाही किंवा मूलबाळ होत नाही, घरामध्ये सतत भांडणं किटकट आहे, त्यासाठीही तुम्ही करू शकता. घराला कोणाची वाईट नजर लागली आहे, बाहेरील बाधा आहेत, त्यासाठीही तुम्ही फक्त दोन मिनटं लागतात, जास्त वेळही लागत नाही. आपल्या जीवनामध्ये आनंद असावा, घरामध्ये सुख असावं हे प्रत्येकाला वाटतं. कोणाचीही वाईट नजर घराला कधीही लागू नये असं प्रत्येकाला वाटतं. प्रगती व्हावी, आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या, त्यासाठी तुमच्याही मनामध्ये काही इच्छा आहे, घरामध्ये कोणी आजारी आहे, बाहेरील बाधा आहेत, त्यासाठीही तुम्ही हे मनापासून अष्टक ऐका. तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही ऐकता त्या दिवशी तुम्हाला याचे प्रभाव दिसून येतात. त्यासाठी तुम्ही हे अष्टक मनापासून ऐकायचे आहे. तुम्हाला दोन मिनटंच लागतात, जास्त वेळही लागत नाही, पण मनापासून ऐकायचं आहे. हे अष्टक कोणतं आहे? श्री गुरुदेव दत्त श्री गुरु पादुका अष्टक. हे मनापासून फक्त दोन मिनटं ऐका, तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतील व दत्त महाराजांची कृपा कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबावर राहते. विश्वासाने करा. कोणतंही कार्य, कोणतीही सेवा विश्वासाने केल्याने त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. दत्त महाराजांची व स्वामी महाराजांची सेवा करत राहा. आपल्या जीवनातील काही दुःख आहे, संकट आहे, ते नक्की दूर होतील व दत्त महाराजांची कृपा कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबावर राहते. तुमच्या मनामध्ये येईल तेव्हा तुम्ही ऐकू शकता, कामामध्ये आहात तेव्हाही ऐकू शकता. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे अष्टक मनापासून ऐका. मनामध्ये एक इच्छा ठेवा. श्री स्वामी समर्थ.